श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लॉ ऑफ अट्रॅक्शन हा तुमच्या आणि माझ्या दोघांचाही आवडीचा विषय आहे आणि माझा सतत प्रयत्न असतो की लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल काही व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि त्याचा लाखो जणांना खूप जास्त फायदा झाला आहे. कुठलाही खर्च नाही, कुठलीही सेवा नाही, कुठलीही पूजा नाही, काहीही नाही. फक्त आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे आणि दिलेले नंबर्स फक्त यूज करायचे आहेत आणि त्या नंबर्समुळे तुमच्या आयुष्यात कमालीचा फरक पडतो. हे रिझल्ट आहेत, हे खरं आहे आणि ते नंबर्सच इतके प्रभावी आहेत की तुमच्या आयुष्यात ते 100% बदल घडवतील. तर आजचा नंबर आहे डाव्या हातावर लिहिण्याचा, डाव्या हातावर लिहायचा आहे. आता हा तर आपला नेहमीचाच आहे, जो सध्या मीच विसरायला लागलेले याची खरंच चुकतेय मी. हा आपला नेहमीचा आहे 24, आत्ताच लिहिला. आणि अजून एक नंबर तुम्हाला सांगते आज, जो ह्याच्या आधी पण सांगितलेला आहे आणि आत्ताही सांगते. इथे लिहायचा आहे, जिथे मी दाखवत आहे तिथे लिहायचं आहे. या ठिकाणी 1176, हे बघा या ठिकाणी लिहायचं आहे 1176 नंबर तुम्हाला लिहायचा आहे. 1176, 1176, 1176 या नंबरमुळे तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, प्रगती, आत्मविश्वास, त्याचप्रमाणे हरवलेले तुमचे जे कुणी खच्चीकरण करत असेल त्याचा इफेक्ट तुमच्या आयुष्यावर होत असेल तर त्यातून तुम्ही पार पडाल. तुम्हाला कुणी विनाकारण दुःखी करत असेल तर त्या दुःखातून तुम्ही बाहेर पडाल आणि अशा प्रकारचे अनेक अनेक प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यातून दूर होतील. आता पैसा हा सर्वस्व नाही, मात्र पैशाशिवाय जगातले कोणतेही काम चालत नाही. त्यामुळे पैशासाठी सुद्धा तुम्ही हा नंबर वापरू शकता. एंजल नंबर आहे 1176, जो यूज करून तुम्ही पाहिजे तेवढा पैसा कमवू शकता. अर्थातच 1176 नंबर लिहून आभाळातून पैसा पडणार नाहीये, तर 1176 नंबर लिहून तुम्हाला कष्ट करायचे आहेत आणि कर्म चांगले ठेवायचे आहेत. या दोन गोष्टी तुम्ही नियमित पाळल्यात तर तुम्हाला अत्यंत जास्त फायदा होणार आहे. आणि अजून एक सांगते, 11 11. आता 11 11 काय आहे असे मला अनेक कमेंट येतात. तर 11 11 रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी ब्रह्मांडाचे दरवाजे आपल्या इच्छा ऐकण्यासाठी उघडले जातात, अशा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अभ्यासामध्ये सांगितलेले आहे. तर रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी बरोबर तुमची इच्छा 11 वेळा थोडक्यात लिहायची किंवा मनात म्हणायची, पॉझिटिव्ह बोलायचं. आता समजा मला म्हणायचं आहे की अखिलेश इंजिनियर आता अखिलेश इंजिनियर होणार आहे, तर मी काय म्हणणार, अखिलेश इंजिनियर झालाय, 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 असं मी 11 वाजून 11 मिनिटांनी 11 वेळा म्हणायचं किंवा लिहायचं. 11चे 11-12 होतील, 11-13 होतील, काही हरकत नाही. मात्र सुरुवात 11 वाजून 11 मिनिटांनीच तुम्हाला करायची आहे. 11 वेळा लिहायचं किंवा बोलायचं. जे काही बोलाल, तुम्हाला नोकरी लागली आहे, तुम्हाला चांगलं पॅकेज 1 लाख महिन्याचं पॅकेज मिळत आहे, किंवा तुमचं लग्न झालं आहे, तुम्हाला बाळ झालं आहे, तुमचं स्वतःचं घर झालं आहे, जे काही आहे ते झालं आहे, अजून नाहीये, होणार आहे, होईल नाही, झालं आहे आणि मी खूप खुश आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe असं तुम्हाला म्हणायचं आहे. अत्यंत शुद्ध भावनेनं, मनात कुठलीही निगेटिव्हिटी न आणता तुम्हाला हे 11 वाजून 11 मिनिटांचा जो रिच्युअल आहे तो करायचा आहे. करून बघा. माझं तर आपोआप ज्यावेळेस तुम्हाला आपोआप 11-11 दिसू लागतील त्यावेळेस ती गोष्ट काम करू लागेल. मला दररोज एखादा दिवस सोडला तर दररोज रात्री 11-11ला बरोबर माझं मोबाईलमध्ये लक्ष जातं आणि मी माझ्या मनातली विश बोलते. आता सकाळच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली की ताई तुम्ही वडाची पूजा उपवास करणार आहात का? मी स्पष्ट व्यक्ती आहे, मला लपून छपून काही करता येत नाही. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की मी गेले 4 ते 5 वर्ष झाले वटपौर्णिमेचा उपवास पूजा करत नाही. मला ते धार्जिन नाही, मी ते करत नाही. माझ्या आयुष्यात आता ती बाजू उरलेली नाही. मात्र माझ्या कित्येक महिला पतीवर भरपूर प्रेम करतात, त्यांचे पती त्यांच्यावर भरपूर प्रेम करतात आणि त्यांच्यासाठी मी हे वटपौर्णिमेचे व्हिडिओ टाकत आहे, ना की ते मी माझ्यासाठी टाकत आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की मी करणार आहे की नाही, तुम्ही करा. तुमचं आयुष्य चांगलं फुलू दे. तुमच्या प्रत्येक मैत्रिणीचा संसार, माझ्या म्हणजे माझ्या प्रत्येक मैत्रिणीचा संसार चांगला फुलू दे. कुणाच्याही संसारामध्ये माझ्यासारखे अडथळे येऊ नयेत, कुणाच्याही नशिबाला हे दुःख येऊ नये, अशीच मी स्वामींजवळ प्रार्थना करते. कारण जो या फेजमधून जात असतो त्यालाच फक्त कळतं की आयुष्यात ही फेज म्हणजे काय आहे, किंवा आपल्याला विनाकारण बोललेल्या गोष्टी, आपल्याकडून काढून घेतलेल्या गोष्टी, आपल्याला सर्वस्व पुन्हा नव्यानं उभं करणं, आपल्या मुलांना जबाबदारी मुलांची घेणं, या काही साध्या सोप्या गोष्टी नाही आहेत. त्यामुळे माझ्या प्रत्येक मैत्रिणीचा संसार 100-150 वर्ष टिकू दे अशीच स्वामींजवळ प्रार्थना करते. मला वैयक्तिक प्रश्न विचारू नका, मुद्दाम प्रश्न विचारू नका की तू उपास करणार आहेस का, तू हे करणार आहेस का. मी यातलं काहीही करणार नाहीये. मी यापुढे स्वामी सेवा, कुलदेवीची सेवा, महालक्ष्मीची सेवा याशिवाय काहीही करणार नाहीये. स्वामींना मी स्वतः भाऊ मानलेला आहे. स्वामी माझे आई, स्वामी माझे वडील, स्वामी माझे सर्वस्व आहेत. त्यामुळे स्वामी सेवेतून जे समाधान मला मिळतं ते इतर कोणत्याही सेवेतून मिळत नाही. तसेच महालक्ष्मीची सेवा, कुलदेवीची सेवा या सेवेतून सुद्धा मला भरपूर आनंद मिळतो. आणि जेव्हा जसं जितक्या वेळा मला नामस्मरण करता येईल तितक्या वेळा मी करते आणि करतच राहणार आयुष्यभर. आयुष्यात लग्न न टिकणे किंवा लग्न मोडणे म्हणजे आपलं आयुष्य संपणे असं नाही, हे मी तुम्हा स्त्रियांना सांगते. तर तुम्ही पुन्हा एकदा नव्याने आयुष्यात उभं राहू शकता. यापेक्षाही बेटर असं स्वामींनी काहीतरी आपल्या आयुष्यात 100% लिहिलेलं असेल याची मला खात्री आहे. म्हणूनच स्वामींनी हे घडवून आणलं हेही मी तुम्हाला सांगते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.